गाईज, एक खतरनाक प्रॉब्लेम झाला आहे. मला सगळ्यांचे कॉल मेसेज यायला लागले की तू फेसबुकवरती काय टाकतोय, असे घाणेरडे व्हिडिओ का बरं टाकतोय? ब्रेस्ट फिडिंगचे व्हिडिओ माझ्या अकाउंटवरती पडतात आणि मलाच माहीत नव्हतं. त्यानंतर मी फेसबुक ओपन केलं तर माझ्या पेजवरती कोणीतरी वल्गर एकदम घाणेरडे व्हिडिओज टाकते, घाणेरडे व्हिडिओज पडत आहेत साठी. आणि आणखी एक गोष्ट, आपल्या गाडीला काल जरा एका जणांनी मागून येऊन ठोकले तर एक डॅश बसलाय.
साडीचा क्लास म्हणते.
काय वाटतं गाईज, एकदा ट्राय करू का मी पूर्ण क्लीन शेव क्लीन शेव करू का आता? मी विचार करतोय एकदम दाढी मिशा काढून टाकू. मी पूर्ण दाढी मिशा काढतोय.
त्याचा
Hi everyone, welcome back to YouTube channel. कशा सगळे भारी असणार. तर काय आजचा व्लॉग पण भारी आहे, आपले सगळेच व्लॉग भारी असतात. तर आज असा विषय आहे की साई आणि ते इकडे आले, साई, साईची मम्मी आणि आम्ही सगळे, माझी मम्मी, आम्ही सगळे चाललो स्टुडिओला. कारण की आज दीदीने आमच्याकडे क्लास जॉईन केलाय, साडी ड्रेपिंगचा क्लास.
स्टुडिओ स्टुडिओ कोणता? साडी ड्रेपिंग नाही रे,
मग
म्हणजे याला माहिती आहे, याला माहिती आहे काय करणार.
मग काय रे, <laughs> साडी ड्रेपिंगचा क्लास जॉईन केलाय तर त्यासाठी. आणि आणखी एक गोष्ट, आपल्या गाडीला काल जरा एका जणांनी मागून येऊन ठोकले तर एक डॅश बसलाय.
साडीचा क्लास म्हणते.
आता मला तो पण काढायचा, तर बघू आता आज पॉसिबल होतं की नाही, तर ते पण तुम्हाला मी दाखवतो.
नाही
हां, मी जरा बाहेर गेलो होतो, माझ्या फ्रेंडचा बड्डे होता, तर तिकडे तिकडनं येता येता माझ्या समोर एक जण एक गाडी पडली, तर त्यामुळे मला ब्रेक दाबावं लागला आणि मी ब्रेक दाबलं की लगेच मागून एक जण आला आणि त्यांनी मला ठोकलं. तर मागून थोडं डॅश बसलाय गाडीला. बोर झालं जरा मला एक दिवस. <laughs> हां, कारनी नाही, बाईकने ठोकलं.
कारनी ठोकलं का? कारनी बाईक.
हां,
काढणार का?
तर आता बघू, आता त्याचं गाडीचं पण थोडंसं काम करायचंय, जास्त नाही आहे पण असं गाडीला काही झालं की मला जरा बोर होतं.
काय का नाही काढणार लागला. मी आता ही पिशवी घेते आणि पुढे जाते.
<laughs> काय माहिती. चल ठीक आहे, तुम्ही आता व्लॉग कंटिन्यू करा आणि ना या व्लॉगच्या खाली ना काहीतरी अशा एंटरटेनिंग आहे तर मस्त मस्त कमेंट्स करा, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये मी त्या कमेंट्स रीड करेल तुमच्या नावासोबत. तर चलो कंटिन्यू करा. आता आम्ही जातो स्टुडिओला. गाईज, एक खतरनाक प्रॉब्लेम झालाय. मला सगळ्यांचे कॉल मेसेज यायला लागले की तू फेसबुकवरती काय टाकतोय, असे घाणेरडे व्हिडिओ का बरं टाकतोय? ब्रेस्ट फिडिंगचे व्हिडिओ माझ्या अकाउंटवरती पडतात आणि मलाच माहीत नव्हतं. त्यानंतर मी फेसबुक ओपन केलं तर माझ्या पेजवरती कोणीतरी वल्गर एकदम घाणेरडे व्हिडिओज टाकतोय काय काय. तर मग मला कळलं की माझं जे पेज आहे ते हॅक झालं. मी एवढं घाबरलो, मला वाटलं की बापरे माझं इंस्टाग्राम वगैरे सगळंच हॅक होतं की काय. मग त्यानंतर मी रात्रभर लिटरली झोपलो नाही. मी रात्रभर त्याच टेन्शनमध्ये होतो की कसं याला सेव्ह करू, सिक्युअर करू, कसं मला त्या पेजची परत रिकव्हरी करता येईल. पण मला ते पेज काही भेटलं नाही, पण त्यावरती खूप घाण घाण व्हिडिओ कोणतरी टाकते. आता मी सायबरमध्ये कंप्लेंट वगैरे तर करणारच आहे, बघू त्याला कसं रिकवर करता येईल. पण मग मी माझं इंस्टाग्राम वगैरे बाकी सगळे प्लॅटफॉर्म सेव्ह करून घेतले, सिक्युअर करून घेतलेत, तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण लिटरली मी रात्रभर झोपलो होतो त्या सगळ्या चक्करमध्ये. तुम्हाला दाखवतो मी कसलं. आता हे माझं फेसबुकचं पेज होतं, C Akshay Athare, thirty one thousand त्याचे फॉलोअर्स झाले ते. काही मी त्याच्यावर टाकत नव्हतं असं, माझे जे इंस्टाग्रामच्या रील्स आहेत त्याच्यावर पडत होत्या आणि त्यावरती बघा अशा घाणेरडे व्हिडिओज पडत आहेत.
हॅक झाले म्हणजे पूर्ण सगळं असंच टाकलं यांनी. वन डे झाला त्याला ऐकून. आणि खाली माझे व्हिडिओज इथपर्यंत मी पोस्टिंग केलेली फेसबुकवरती. पण तर मला अचानकच सगळ्यांचं मला डी एम्समध्ये पण, इंस्टाग्रामच्या डी एम्समध्ये खूप सारे मेसेज होते की अक्षय दादा तू काय टाकतोय फेसबुकवरती, अशा काय व्हिडिओज पोस्ट करतोय. मला मग मला वाटलं की काय, मी ओपन करून बघितलं तर हे सगळं तिकडे होते. आणि लिटरली मला रात्रभर झोप लागली, एवढं टेन्शनमध्ये मी होतो. मला वाटलं की आदित्यचा जसा प्रॉब्लेम झाला ना, त्याची वन मिलियनची I D गेली आहे, तर खूप खूप स्ट्रगल असतं. आम्ही एवढं मेहनत करून एवढे फॉलोअर्स वगैरे कमवले, एवढे प्लॅटफॉर्म बनवले, तर तिकडनं हे असं काहीतरी प्रॉब्लेम झाला की बापरे झोपच येत नाही रात्री. मी आता समजू शकतो आदित्यला कितीही टेन्शन आलं असेल. तसं मला वाटलं की माझं इंस्टाग्राम स्वतःचं काही नको व्हायला, मी आता ते बाकी सगळं सेव्ह केले. पण हेच जरा खूपच बघा ना काय काय व्हिडिओज आहे त्याच्यावरती. आणि याच्यावरती सगळे माझे पाहुणे, relatives वगैरे सगळे आता या याला पेजला ॲड आहेत. तर तेच एक प्रॉब्लेम. पण ठीक आहे, आता मी सांगतो सगळ्यांना की हे हॅक झालं आहे म्हणून, आणि याला आपण रिकव्हरी पण करू लवकरात लवकर. सायबरमध्ये आपण कंप्लेंट पण टाकू याची. सो तुम्ही आता ब्लॉग कंटिन्यू करा, बघू. आणि तुमचे पण जर असे आता सध्या ना खूप फ्रॉड चालला आहे माहिती आहे का. तुम्ही जर एका तुमच्याकडे लिंक्स वगैरे येतात डी एम्समध्ये, जर तुम्ही ती लिंक ओपन केली तर तुमचं डायरेक्ट फेसबुक त्यांच्याकडे जाणार, तुमचं इंस्टाग्राम त्यांच्याकडे जाणार, हॅक करतात. तर त्यामुळे तुम्हाला कुठल्या पण अशा मेसेजवरती घर बसून पैसे कमवा अशा काही लिंक्स आल्या ना, त्या ओपन करायच्या नाही, बिलकुल पण करायचे नाही, कोणी पण सांगितलं तरी. त्या लिंक ओपन केलं की तुमचं हे जाणार, तुमचं अकाउंट जाणार त्यांच्याकडे. आणि तुमचं अकाउंट त्यांच्याकडे गेल्यानंतर ते त्याच्यावर फोटो टाकणार, असे काहीतरी घाणेरडे फोटो टाकणार, किंवा मग तुमच्या फॉलोअर्सला पैसे मागणार, किंवा मग काही पण करणार. जसं की आम्ही इकडनं पैसे कमवतो, हे करतोय, ते करतोय, तुम्ही पण करा. मग असं आपल्याला वाटतं की अरे हा तर आपल्या ओळखीचा आहे, हा असा पोस्ट टाकतो म्हणजे आपण असं करू शकतो. पण ते फेक असतं, त्यांचं अकाउंट हॅक झालेलं असतं. असे खूप सारे अकाउंट्स मला दिसतात जे माझ्या आजूबाजूचे हॅक होतात सध्या. सो सिरियस विषय, तुम्ही पण तुमचे इंस्टाग्राम, फेसबुक जे पण तुमचे प्लॅटफॉर्म आहेत ते तुम्ही सगळे सेव्ह करून ठेवा, स्ट्रॉंग पासवर्ड ठेवा, आणखीन काय करता येईल ते बघा. पण कुठल्या अशा लिंकला वगैरे क्लिक करू नका. मी तर असं काही केलं नव्हतं, पण मलाच माहीत नाही. एकदा फक्त मी व्हेरिफिकेशनसाठी माझं अकाउंट एका जणाकडे दिलं होतं, तर मला मे बी त्याच्यामुळे हे होऊ शकतं, मलाच नाही माहिती आहे, पण काय माहिती आहे काय प्रॉब्लेम आहे. सो ठीक आहे, बघू आता मी याला कसं तरी सॉल्व करतो. डेंजर काय, रात्रभर झोपलो नव्हतो मी या चक्करमध्ये. <laughs> चलो ठीक आहे, काही विषय नाही, परत फेसबुकचं अकाउंट बनवता येईल. तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे, एव्हरीथिंग is possible. आता आम्ही बसलो स्टुडिओमध्ये सगळे. दिदीचा क्लास आहे थोड्या वेळाने, साई ड्रिपिंगचा. आणि हा साई परेशान करतो मुंजा, तुम्हाला माहिती आहे, लय डेंजर आहे तो, एवढा परेशान करतो, बाप रे बाप, खतरनाक.
हा वाला.
तर गाईज साडी ड्रेपिंगची इकडे प्रॅक्टिस चालू आहे.
तसं पण
आणि मम्मी ब्लॉग करते आज डायरेक्ट. मम्मीला कॅमेरा पकडायला लावला डायरेक्ट आज दीदीच्या ब्लॉगमध्ये, साईच्या ब्लॉगमध्ये मम्मीने कॅमेरा पकडलाय. अरे ब्लॉगमध्ये उड्या काय मारतोय, बोलायचं असतं
काय बोलायचं?
काहीतरी, बोलायचं असतं.
तुम्ही बोला ना.
आणि इकडे आहे साडी ड्रेपिंगची प्रॅक्टिस चालू. चला आता आम्ही सगळे मिळून जातो आहे भजे खायला, कारण की बाहेर एकदम मस्त वातावरण झालंय. तुम्ही बाहेर बघू शकता, साडेचार साडेचारच वाजता, बाहेर डायरेक्ट अंधार झालाय, मस्त वातावरण आहे. आता आम्ही भजे खायला चाललोय सगळे. कंटिन्यू करा. आणि तुम्हाला ते दाखवायचं राहिलं आपल्या गाडीला किती मोठा डेंट बसलाय. किती मोठा म्हणजे छोटा आहे पण माझ्यासाठी मोठा आहे तो. आता आम्ही जातोय. गाडी आपली काल ठोकली, तुला माहित नाही बलेनो, काल नाही परवा.
मोठा काय झालं त्याला?
हां छोटं झालं पण ते मोठंच आहे ना आपल्यासाठी.
छोट मोठं झालं का छोटं झालंय?
तर ठीक आहे गाईज, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही जातोय भजे खायला सगळेचे सगळे. बापरे, मम्मी डायरेक्ट राऊंड राऊंड घेऊन घेऊन व्हिडिओ करते. मम्मी बघ कसला ब्लॉग करते, खतरनाक. अशा प्रकारे छाया मॅडम गाडी चालवत आहे, ते पण पावसात.
पावसात ती पण
आणि त्यांना गाडी मी शिकवली बाय the way.
सगळ्यात पहिले मी शिकवलेली आहे.
तुम्ही शिकवत नसता त्यांनी नालीच घातली होती
मी शिकवली नाही, माझी हार आहे ती. नाही नाही सगळ्यात पहिले त्याच्याने शिकवली आमची बॉम्बे ड्रायव्हिंग स्कूल आल्याने.
ती तुमची. अच्छा, मग कोणाकडनं?
आम्ही ड्रायव्हिंग आम्ही ड्रायव्हिंग स्कूल आलो पहिले.
हा, तरी पण शेवटी मी शिकवली गाईज. आणि आता आम्ही चाललो भजे खायला.
कारण
दीदी जर घाबरतीये गाडीत बसायला मागे, दीदीला भीती वाटतीये की ठोकतील की काय म्हणून. मी दोन कॅप्टन सीटच्या मध्ये बसलोय. माझा अर्ध बूट इकडे, अर्ध बूट इकडे, अर्ध मी लटकतोय
पुढे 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 गेला आपला, तिकडे गेला ना.
लेफ्टला लेफ्टला. चला गाईज कंटिन्यू. मस्त वातावरण झालं, मस्त पाऊस पण चाललाय बाहेर बघा.
मग आता भिजत पावसात भजी खायची
येणं चालू होईल आता.
मी तर नाही खाणार, आपण डाएटवर आहे.
आहे आपल्याला, की नाही?
मी तुम्हाला सांगितलं नाही वाटतं, मी डेंजर सध्या जिम पण करतोय हा आणि डाएट पण करतोय.
आणि मग तू काय बघण्यासाठी आला काय आम्हाला?
म्हणजे मी बाहेरचं खायचं अवॉइड करतोय, पण जरा घरचं जास्तच खातोय जरा, ते पण मला जरा कमी करावं लागेल.
तरी पण एक दोन खाशी.
पण फास्ट फूड अवॉइड केलंय.
मग काय कशी
नाही तर असं होतं भजे खाऊन खाऊन. हे बघा चेहरा बघायचा, हे बघा एवढा फुगतो चेहरा भजे खाऊन.
आम्ही भजे खाणार आणि अक्षय फक्त बघत राहणार.
शायनिंग आली
<laughs> फुगलेला तू जास्त झूम करून घेतल्यावर फुगलेला दिसल ना. अरे.
तर गाईज आम्ही आता इकडे मस्त आलोय गरम गरम भजे वगैरे खायला. पाऊस चाललाय इकडे बघा.
आणि मी बनवून घेतीये, मी बनवून घेतीये.
हा तू बनवून घेते का बरोबर? इकडे कुठे आपलं हे president president
Naregaon road president हॉटेलच्या बाजूला.
Naregaon road president हॉटेलच्या बाजूला. या गाईज एक नंबर टेस्ट आहे इकडे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आपल्या नारेगाव रोडला आहे प्रेसिडेंट हॉटेलच्या बाजूला. तुम्हाला रोड लक्षात आला असेल बघा. इकडे सगळी आलो आता मी इकडे. हा या इंडो जर्मन, मी सांगते इंडो जर्मनच्या समोर. <laughs> तर पप्पा पण येतात तिकडनं. मस्त गरम गरम भजी आता आम्ही खाणार. चहा पण प्या वाटते पण डाएटवर. तुम्हाला माझ्या दोन महिन्यापासून चहा नाही पिलो मी. ते तरी युवराज हं?
छान वाटेल.
काय वाटतं गाईज, एकदा ट्राय करू का मी पूर्ण क्लीन शेव? क्लीन शेव करू का आता? तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये मला कमेंट करून सांगा की मी क्लीन शेव करायला पाहिजे का नाही.
तुम्ही याच्या अगोदर पण म्हणले होते.
जर मला हंड्रेड प्लस कमेंट्स आल्या की क्लीन शेव करायला पाहिजे तर मी शंभर टक्के करेल. मी विचार करतोय एकदम दाढी मिशा काढून टाकू.
नाही.
हा नको? कसं वाटतं
चांगलं दिसणार नाही.
नाही दिसणार? नको करू ट्राय हो, राहू देऊ.
अगं ती बॅग दे ना पप्पांना.
एकदम क्लीन शेव, क्लीन शेव एकदम. नको? अरे यार गाईस, एक नाही एक पप्पा तर डायरेक्ट नाही बोललेत क्लीन शेव करायला.
काय करणार शान बान.
आह, चला तुम्ही कमेंट करा, आपण बघू काय करायचं.
फक्त पावसाचे केस कमी करायचे. अरे वा.
हे तर लहानपणीपासून बापरे पप्पा तर केसावरच असतात माझ्या कमी करायला. आता काय पप्पा का बच्चा हिरो आहे.
अक्षय मामाकडे जा आणि सांग की मी अक्षय अथरेची खूप लय मोठी फॅन आहे म्हणून मला भेटायचं.
ए, ए, दुरून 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 ए, दुरून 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 दा, दुरून दुरून नको नको मारू. छान दिसतो दिसतो मस्त दिसतो रे साई. चल
दिसतोय छान.
कसं दिसतो साई?
आणि त्यांना ऐक ना, ऐक ना, अक्षय मामाच्या ना, अक्षय मामाच्या ना ऑडियन्सला मस्त हॅलो की आई असं म्हणून दाखवा.
हा तर गाईज साईला आज साडी साडी घातली आम्ही.
अरे खूप फेमस होते आणि छान. हा ऐकतच आई साई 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 खरंच छान दिसतोय तू, ड्रामा नको करू.
साई, गुलाबी साडी डान्स कर.
तुला ऐकतं का?
गुलाबी साडी
ए नको, थांब, त्याला जाऊ दे. साई
साई साई साई, इकडे इकडे.
झाला त्याचा मस्त व्हिडिओ झालाय. तर गाईज साईला मस्त साडी घातली आहे, हे बघा.
साई, तुला फक्त रील करायची आहे, गुलाबी साडी आणि लाली लाली.
ए दूर दूर मारू नको. छान छान दिसतो तू.
असते ना, मारू नको ना मग शंकर.
परत सांग, परत परत सांग.
आपण हा. अक्षयला दिदी साडी नेसली ती आणि तो असा बसला होता कॉटवर, असा असा बसला गला असा.
असं नाही, झोपवला होता, झोपवला होता खाली.
हा, झोपायला नाही, असा बसला होता पांघरून घेतलं साडी घेतली. आणि म्हणे आत्या आली पप्पा, आत्या आली. आणि मग नंतर आले, म्हणे कुठे कोणती आत्या आहे? म्हणे आपली लहानी आत्या आली, ती वाळली आहे ना जरा. तर मग ती लहानी आत्या आली. मग त्यांनी त्यांनी पाहिलं, त्यांनी पदर काढ पदर काढ, मग काढायला लावला, पाहिलं तर मग लागले हसायला सगळे.
बॅग वगैरे घेऊन येता येईल.
तर गाईज मूवी आलाय एक नवीन मुंजा, बघितला का तुम्ही?
आमच्याकडे पण एक आहे.
तसं आमच्याकडे पण एक मुंजा आहे. तो
Same to you.
तर हा मुंजा आहे आमचा साई.
Same to you, same to you.
आणि की साई मुंजा तो युवीला खूप त्रास देतो, डेंजरवाला.
Same to you, same to you, same to you,
अरे same to you म्हण ना, सेम टू you काय?
same to you.
त्याचा टीचर येऊ राहिला.
काही तर साई काय करतो माहिती का, युवीला एवढा खतरनाक परेशान करतो, दिवसभर तिच्या मागे असतो तिचा, युवी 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 युवी. ती अभ्यासाला त्याच्या बाजूला बसल, तिचं पेन घेईल, तिला त्रास देईल, सारखा तिला त्रास देतो. म्हणून आम्ही त्याचं नाव ठेवलं की मुंजा.
आम्ही स्विमिंगला नव्हतो गेला का, तेव्हा याची कॅप होती ती स्विमिंगची इथपर्यंत, तरी तो असा पाण्यातून निघला.
मग त्याला वाटलं माझे केस
आणि आता ते तुझं झालेलं आहे.
आणि समोर मी मी त्याच्याकडे बघून हसू लागले. मग अरे त्याला एवढी सवय ना, त्याला एवढी सवय, काही झालं की आपलं यू यू यू
सवय लागली ना त्याला ती अशी. हा, सवय लागली.
तू असं मस्त स्विमिंग करत येतो, मग तू स्वतः
करायचं.
तसं नाही, मी पाण्यात गेलो आणि बाहेर निघलो आणि कॅप घातली होती पूर्ण, तर मला लक्षातच नाही मी कॅप घातली ती स्विमिंगवाली.
आमच्याकडे बघ.
बाहेर आलो तर माझ्या केस करतो त्याच्या याला चंपू डायरेक्ट, आताच लागलं नाही केसाला. बॉस, मी विचार करतोय, म्हणजे मी डिसिजनच घेतोय की मी क्लीन शेव करतो म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
काय नको खरंच म्हणजे.
हा बरोबर. कधी कधी
हां, जर मला सगळ्यांनी, मला जर हंड्रेड कमेंट्स आल्या या ब्लॉगच्या खाली की नाही म्हणू शकता ना,
नाहीच म्हणणार आहे सगळे तुला. नाही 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 म्हणतील लोक, नको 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 नकोच करतील, मग तू नाहीच करणार.
तुम्ही सांगा काय करू?
कर.
करू तुम्हाला काय मी चांगला, तुम्हाला वाटत नाही की चांगला दिसावं म्हणून?
असं थोडी आहे विदाऊट.
चार पाच चार पाच दिवस मला असं फिरावं लागलं, असं असं असं.
नाही नाही नाही.
अक्षय दादू, आपण
काय कर आता ना पप्पाला, पप्पा पण नाही म्हणताय, तुम्ही पण नाही म्हणता, मम्मीला पण दीदीला एकदा विचारतो, बघू
मामा. अक्षय दादू,
पप्पा नाही म्हटले का?
मम्मी आणि दीदी काय म्हणतात. पप्पा नाही म्हणले, पप्पा म्हणले कसं दिसेल ते नको.
अक्षय दादा, अक्षय दादू, तू क्लीन शेव सोबत टकलं पण करून घे.
हा? नाही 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 तर नको नको नको.
नाही मामा, करून घे, भारी वाटेल.
हा, मला पण असं वाटतं एकदा ट्राय करायला पाहिजे.
क्लीन शेव सोबत टक्कल करायला पण सांगतात गाईस. बघा तर बघू, मे बी असं होऊ शकतं की नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला डायरेक्ट माझं क्लीन शेव पण दिसू शकतं, काही माहीत नाही, तुमच्या कमेंटवर डिपेंड करतं.
अरे कर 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 म्हणजे कर.
सो शंभर कमेंट्स आला तर क्लीन शेव फिक्स आहे गाईज. आता मम्मीला आणि दीदीला विचारायचंय, विचारायचं नाही सांगायचंय का विचारायचंय? <laughs> मी पूर्ण दाढी मिशा काढतोय.
नको काढू, घाण दिसेल.
अं? <laughs> काय करू?
सवय नाही पाहायची तसं, तसं पाहायची सवय नाही आता आम्हाला.
हां, काय करू?
बघ, पण तुला जे करायचं ते कर.
काय वाटतं तुला?
नाही, चांगला चांगला दिसणार नाही.
काय वाटतं? नको करायला. तुला काय वाटतं?
मी काही सांगत नाही.
अच्छा ठीक. मम्मीचं काही असं नाही आहे, करायचं तर करू पण शकतो म्हणून. बाकी सगळे मला नाही म्हणलेत.
नाही, मी पण हो म्हणले. कर.
हां, सगळे हो म्हटले, सगळ्याला बघायचं आहे मला.
मी मी तर मी म्हणते की क्लीन शेव सोड, टकलं पण करून घे.
<laughs> आता गाईज तुमच्याच हातात आहे, तुम्ही कडे कमेंट करून सांगा काय करायचं. हंड्रेड प्लस कमेंट्स असेल तर मी करेल क्लीन शेव.
मागं पण म्हणलेलं.
हां, आणि आता फिक्स आहे, आता एकदम फिक्स आहे. आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्लॉगपर्यंत हंड्रेड प्लस कमेंट्स आले ना मला की क्लीन शेव करायला पाहिजे, तर मी करणार शंभर टक्के.
आपण युवी उद्या आपण लागून जाऊ तिघ जाऊ, हंड्रेड कमेंट टाकून देऊ.
<laughs> नाही, तुम्ही नाही कमेंट करायचं, सगळ्यांनी बाकीचे जे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी कमेंट केल्यावर. आता मी हा ब्लॉग इकडे एंड करतो, कारण की आता मला नवीन ब्लॉग चालू करायचा आहे, कारण की इंटरेस्टिंग टॉपिक आहे नवीन ब्लॉगमध्ये. So tata, bye bye, see you, love you all. Vlog कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असेल तर. मी बोलतच नाही सबस्क्राईब करा, मला मध्ये मध्ये लक्ष देतं. सो चलो टाटा बाय बाय. आता साईने आमच्या खतरनाक फटके खाल्ले त्याच्या मम्मीचे, तरी पण तो आता जाऊ द्या. साईचा विषय एका नवीन ब्लॉगमध्ये आपण मांडू, आताच नाही, आता बस झालं एवढा ब्लॉग. चलो गाईज, बाय बाय.